श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की उद्याच्या दिवशी म्हणजे नागपंचमीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. अत्यंत प्रभावी असे कालसर्पदोष निघून जाण्यासाठी आणि त्याचबरोबर मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय आपण फक्त नागपंचमीच्या दिवशीच करू शकतो आणि या उपायाला विशेष महत्त्व आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरातील प्रत्येकाच्या मनातील संपूर्ण इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होणार आहेत. उपाय काय आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रत्येक वर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला नागपंचमी साजरी होते. यंदा नागपंचमी 9 ऑगस्ट म्हणजे शुक्रवारच्या दिवशी आलेली आहे आणि या दिवशी आपण नागदेवतेची पूजा करतो. अशातच नागपंचमीच्या दिवशी खास उपाय जर केले तर कुंडलीतील कालसर्पदोषसुद्धा दूर होऊ शकतात. तर कालसर्पदोष म्हणजे नक्की काय आणि यापासून दूर राहण्यासाठी नागपंचमीला कोणते उपाय करू शकतो याबद्दल आपण बोलत आहोत. तर ज्योतिषशास्त्रामध्ये राहूला सापाचं मुख आणि केतूला शेपूट मानलं आहे. एखाद्या व्यक्तीच्या जन्माच्या कुंडलीमध्ये राहू आणि केतूमध्ये अन्य सर्व 7 ग्रह आल्यास या स्थितीला कालसर्पदोष असं म्हटलं जातं. कालसर्पदोष जर झाला तर त्या व्यक्तीला आयुष्यात काही समस्यांचा सामना करावा लागू शकतो. ज्योतिषशास्त्रामध्ये 12 प्रकारचे कालसर्पदोष सांगण्यात आलेले आहे आणि यापासूनच दूर राहण्यासाठी आपण नागदेवतेची पूजा करायची असते. याच्यासाठी काही उपायसुद्धा आपण करू शकतो. तर नागपंचमीच्या दिवशी म्हणजेच 9 तारखेला आपल्याला आपल्या घराजवळील जिथे कुठे नाग मंदिर असेल तर तिथे नागदेवतेची पूजा करा. आता नागमंदिर म्हणजे काय की शिवमंदिर असतं, तिथे सुद्धा नागदेवता असतात. तर शिवमंदिरामध्ये जाऊन सुद्धा जे नाग आहे त्यांची आपण पूजा करू शकतो. किंवा मग तुम्ही जर गावाकडे राहत असाल, तुमच्या आजूबाजूला जर वारूळ असेल तर प्रत्यक्षरित्या तुम्ही तिथे नागदेवतेची पूजा करू शकता. किंवा मग तुम्ही तुमच्याच घरामध्ये एखाद्या कागदावरती हळदीने किंवा चंदनाने नाग काढून त्यांची पूजा करू शकता. रांगोळीने नाग काढून त्यांची तुम्ही पूजा करू शकता. अशा बऱ्याच पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही नागदेवतेची पूजा करू शकता. या दिवशी गाईच्या दुधाने अभिषेक घालायचा आहे आणि फुलं अर्पण करायची आहे. आता आपण जर शिवमंदिरामध्ये गेलो, तिथे जर नाग असेल तर त्या नागावरती गाईच्या दुधाने अभिषेक घालायचा आणि ही फुलं जी आहेत, आपण जी काही फुलं घेऊन जाऊ तर ती नागदेवतेला अर्पण करायची आहे. या उपायाने नागदेवतेची कृपा तुमच्यावरती राहते आणि कालसर्प दोषाचा प्रभावही कमी होण्यास मदत होते. तर हा झाला सर्वात पहिला उपाय जो की आपण नागपंचमीच्या दिवशी करायचा आहे. हा सर्वच जणांनी करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की आमच्या घरी जेव्हा आम्ही पूजा करणार आहोत तर त्यावेळी आम्हाला दुधाने अभिषेक घालणं शक्य नाही. हरकत नाही, तुम्ही फक्त फुलं अर्पण करा, नागदेवतेची मनोभावे पूजा करा, त्यांना प्रार्थना करा की आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येऊ दे, कोणत्याही प्रकारचा त्रास आपल्याला आयुष्यामध्ये होऊ नये यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. दुसरा जो उपाय आहे, दुसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे नवनाग स्तोत्राचं पठण करा. नागदेवतेला प्रसन्न करण्यासाठी काही मंत्र तयार करण्यात आलेले आहेत. यापैकी नवनाग स्तोत्र हे सर्वात प्रभावी स्तोत्र मानलं जातं. अगदी 3 ओव्यांमध्ये हे नवनाग स्तोत्र आहे. शक्यतो तुम्ही नवनाग स्तोत्र सर्च करा, तुम्हाला सहजरित्या मिळून जाईल. आणि नागपंचमीच्या दिवशी सकाळी स्नान करून पांढरे वस्त्र परिधान करून आपण नवनाग स्तोत्राचं पठण करायचं आहे. याच्यामुळे नागदेवतेची कृपा आपल्यावरती राहणार आहे. काही कालसर्प दोष असतील तर ते निघून जाणार आहे आणि आयुष्यभर आपल्याला नागदेवतेची भीती वाटणार नाही. नवनाग स्तोत्राचं पठण करण्याला या दिवशी विशेष महत्त्व दिलं जातं. तुम्ही शिवमंदिरामध्ये जाऊन किंवा नागदेवतेची पूजा करत असाल त्यावेळी सुद्धा नवनाग स्तोत्राचं पठण नक्की करायला हवं. त्याच्यानंतर पुढची जी गोष्ट आहे ते म्हणजे चांदीचे नाग नागिन आपण नदीमध्ये सोडायचे आहे. नागपंचमीच्या दिवशी चांदीपासून तयार केलेले नाग आणि नागिन एखाद्या नदीच्या प्रवाहामध्ये सोडा. तत्पूर्वी विधिवत त्यांची पूजासुद्धा करावी लागते. ती कशी करायची, काय करायची ही सर्व माहिती जाणून घ्या आणि मगच हे नाग नागिन एखाद्या नदीच्या प्रवाहामध्ये सोडून द्या. विधिवत पद्धतीने ह्या जर गोष्टी केल्या तर नक्कीच कालसर्पदोष दूर होतात असं सांगितलं जातं. त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी कालसर्प यंत्राची स्थापना करून त्याची पूजा करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. घरातून बाहेर पडताना देखील कालसर्प यंत्राला नमस्कार करायचा आहे आणि यामुळे आयुष्यातील नकारात्मकता दूर होते आणि अडलेली कामेसुद्धा पूर्ण होतात. कालसर्पदोष ज्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये असेल तर त्याला बऱ्याच कामांमध्ये यश मिळत नाही. नोकरीसाठी जाल तर तिथे यश मिळणार नाही, व्यवसायामध्ये यश मिळणार नाही किंवा स्कूलिंग चालू असेल तुमच्या मुलांचं, करिअर या गोष्टींमध्ये यश मिळत नाही. प्रत्येकाची कुंडली आणि त्यातील दोष हे वेगवेगळे असतात. म्हणजे आपल्याच मुलाच्या कुंडलीमध्ये काय दोष असतील हे आपण सांगू शकत नाही, ते कसे लागतात ते पण आपण सांगू शकत नाही. पण नक्कीच कालसर्पदोष आहे असं जर समजलं तर हे उपाय नक्की करा. उद्याच्या दिवशी आपल्या मुलांसाठी सुद्धा काही उपाय आपल्याला करायचे आहे, ते त्याचासुद्धा एक स्पेशल व्हिडिओ नक्की बनवेल. तर याचबरोबर नागदेवतेची पूजा करता करतात आपण नागदेवतेसाठी उपवाससुद्धा या दिवशी करायचा असतो. या दिवशी बऱ्याचशा गोष्टींचं पालन केलं जातं. तवा ठेवला जात नाही, कढई ठेवली जात नाही किंवा काही गोष्टी कापल्या जात नाही, शिवण्याला मनाई असते, जमीन खणण्याला मनाई असते, खोदकाम केलं जात नाही, झाडं तोडली जात नाही, अशी खूप कामं आहेत की या दिवशी केली जात नाही. त्याचबरोबर केससुद्धा विंचरली जात नाही आणि केस विंचरली जात नाही असं असेल तर मग तुम्ही काय करायचं आहे, सूर्योदयाच्या अगोदर उठून आंघोळ करून आपले केस विंचरायचे आहे. म्हणजे तुम्हाला दिवसभरामध्ये उजेड पडल्यानंतर केस विंचरण्याची आवश्यकता पडणार नाही. असं पहिल्या काळामध्ये सांगितलं जायचं आणि त्याच गोष्टी आपण आत्ता पण पाळायला हव्यात, कारण नक्कीच ते काही गोष्टी सांगत असतात तर त्यांच्या मागे काहीतरी शास्त्र असतं आणि म्हणून आपल्याला या गोष्टी पाळायच्या आहेत. त्याच्यानंतर आता हे चार उपाय जे आहेत ते तुम्ही करू शकता. जे तुम्हाला शक्य होतील ते उपाय करा. नागदेवतेची पूजा उद्याच्या दिवशी करा. आता अत्यंत प्रभावी असा उपाय मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि घरातील प्रत्येकाच्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला करायचा आहे. आपल्या आयुष्यामध्ये राहू आणि केतूचं खूप जास्त स्थान असतं. जर ते चांगल्या स्थितीमध्ये असतील तर आपल्या सर्व गोष्टी चांगल्या होतात, पण जर हे वाईट स्थितीमध्ये असतील तर त्यांचे दोष जे आहेत त्यांचा प्रभाव खूप असतो आणि ते दोष आपल्याला काहीच करून देत नाही, म्हणजे आपल्याला कोणत्याच कामामध्ये यश मिळवून देत नाही. तर अशा वेळी आपण काय उपाय करू शकतो? तर बघा, सर्वात पहिलं तर कालसर्प दोष असेल तर नवनाग स्तोत्राचं पठण नक्की करा, ही खूप प्रभावी सेवा आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे, आपण काय करायचं आहे, उद्या सकाळी उठल्यानंतर एक कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये तुम्ही आपल्या जे किचनचं पाणी असतं, म्हणजे आपण जे पाणी वापरतो, पिण्यासाठी जे पाणी वापरतो, स्वच्छ शुद्ध जल जे आहे ते आपण घ्यायचं आहे एका तांब्यामध्ये. त्या तांब्यामध्ये आपल्याला थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे, त्याचबरोबर थोडीशी साखर टाकायची आहे आणि त्याचबरोबर थोडंसं गावठी तूप, गाईचं शुद्ध तूप जे आहे ते टाकायचं आहे. आणि हा कलश घ्यायचा आहे. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीने, मग तुमच्या घरामध्ये 4 व्यक्ती असू देत, 5 व्यक्ती असू देत, त्याने त्या प्रत्येक व्यक्तीसमोर हा कलश घेऊन जायचा आणि त्या व्यक्तीला एकटक त्या पाण्याकडे बघत त्याची इच्छा बोलायला लावायची. जी काही मनातील इच्छा असेल तर त्या व्यक्तीने त्या पाण्याकडे बघून ती इच्छा बोलायची आहे. असं घरातल्या प्रत्येक व्यक्तीने करायचं. आणि हे जे जल आहे ते आपल्या आजूबाजूला जिथे कुठे शिवमंदिर असेल तर त्या शिवमंदिरामध्ये शिवलिंगावरती आपण अर्पण करायचं आहे. नाहीतर मग शिवमंदिरामध्ये जो नागदेवता असतात तर त्यांच्यावरती आपल्याला हे जल जे आहे ते अर्पण करायचं आहे आणि आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीची काहीतरी वेगवेगळी इच्छा असते, प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी वेगवेगळं असतं, तर त्या व्यक्तीने कुणालाही न सांगता फक्त त्या कलशातल्या पाण्याकडे बघून इच्छा बोलायची आहे. आणि हे पाणी घरातल्या कुणीतरी एका व्यक्तीने आपल्या जवळ असणाऱ्या प्राचीन मंदिरामध्ये, प्राचीन शिवमंदिरामध्ये जाऊन अर्पण करून यायचं आहे. नक्कीच ह्या इच्छा ज्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होण्यास मदत होते असं सांगितलं जातं. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे, नक्की करा. याचे फळ जे आहे ते नक्की मिळतं. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळा बऱ्याच जणांना भीती असते की नाग वगैरे आपल्या घरामध्ये आले तर, साप वगैरे आले तर, तर आपण यासाठी नागपंचमीच्या दिवशी अत्यंत प्रभावी असा उपाय करू शकतो. तर तो उपाय कसा करायचा आहे, एक शमीपत्र आपण शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आस्तिक मुनींचं नाव घेत घेत आपण हे शिवलिंगावरती शमीपत्र अर्पण करायचं आहे आणि हे शमीपत्र 5 मिनिटे तिथे राहून द्यायचं आहे. त्याच्यानंतर भगवान भोलेनाथांना आपली जी काही प्रार्थना असेल ती प्रार्थना करायची. ते शमीपत्र उचलून घरी घेऊन यायचं आणि घरी घेऊन आल्यानंतर आपलं जे मुख्य द्वार आहे तर त्याच्यावरती हे शमीपत्र आपल्याला ठेवायचं आहे. खालची जी बाजू असते तिथे ठेवायचं आहे आणि कोणत्याही प्रकारच्या सापांनी, नागांनी आपल्या घरामध्ये प्रवेश करू नये म्हणून आपण भोलेनाथांना प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर असा जर उपाय केला तर भोलेनाथांच्या ज्या 5 पुत्री आहेत तर त्या सर्व आपल्या घराचं रक्षण करतात, आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचं रक्षण जे आहे ते सापांपासून करत राहतात असं सांगितलं जातं. तर अशा पद्धतीने हे पान जे आहे, शमीपत्र जे आहे ते आपण घरी घेऊन यायचं आहे. लक्षात ठेवा, आपण अर्पण केलेलं शमीपत्र आपण घरी घेऊन यायचं, कारण आपण आस्तिक मुनींचं स्मरण करत करत हे अर्पण केलेलं असतं आणि ते आपल्याला नक्कीच नागदेवतांपासून वाचवत असतात. तर अशा पद्धतीचा उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी नक्की करायचा आहे. हे सर्वच उपाय जे जे शक्य होतील ते उपाय नक्की करा. नक्कीच आपल्या इच्छासुद्धा पूर्ण होतात आणि आपल्याला जे काही भय असतं किंवा मग आपल्या कुंडलीमध्ये जे काही दोष असतात, कालसर्पदोष, तर ते दोषसुद्धा निघून जाण्यासाठी मदत होते. हे सर्व उपाय केल्याने खूप चांगले फायदे तुम्हाला बघायला मिळतील. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.